मध्य प्रदेश राज्यातून amravati च्या दिशेने येणाऱ्या गुटख्याचा ट्रक वेळेस धारणी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. इंदोर येथून धारणी मार्गे लाखो रुपये किमतीचा गुटखा घेऊन ट्रक amravatiमध्ये दाखल होणार होता. मात्र वेळीच धारणी पोलिसांनी ट्रक अडवून लाखो रुपये किमतीचा गुटखा जप्त केलाय.
मध्य प्रदेश राज्यातून धारणी तालुक्यातील दिशेने गोवंशची तस्करी होत असताना धारणी पोलिसांसह गुन्हे शाखा पोलीस पथकाने याआधी धडक कारवाई केली होती. आता याच मार्गाने इंदोर येथून अमरावती जाणाऱ्या गुटखा ट्रकवर धारणी पोलिसांनी सापळा रचून धडक कारवाई केली. धारणी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या धारणी बऱ्हाणपूर मार्गावर कलमखार जवळ पोलिसांनी लाखो रुपये किमतीचा गुटखा घेऊन जाणारा ट्रक ताब्यात घेतलाय. ट्रक क्रमांक MP 09 GF 9484 क्रमांकाचा ट्रक ताब्यात घेतला. ही कारवाई धारणी पोलीस निरीक्षक अशोक जाधव, पोलीस उपनिरीक्षक सतीश झालटे, पोलीस कर्मचारी मोहित आकाशे, जगत तेलगोटे, गनी राम सोळंके यांनी केली. ट्रक चालक विरुद्ध कलम 123 अंतर्गत कार्यवाही केली आहे.